नमस्कार मंडळी, सध्या पावसाळा चालू आहे आणि पावसाळ्यामध्ये काहीतरी गरमागरम झणझणीत पोटभरीचं खाण्याची इच्छा असते, तर त्यावेळेस तुम्ही असा झणझणीत अंड्याचा रस्सा बनवू शकता, जो भातासोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत कुस्करून खायला इतका छान लागतो ना. तर याची रेसिपीसुद्धा अगदी मस्त आहे, गावाकडच्या पद्धतीने आहे, त्यामुळे तुम्ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की नक्की बघा. यामध्ये काही सिक्रेट वाटण तयार केलं होतं, ज्यामुळे या रश्श्याची चव इतकी कमाल येते ना. तर इथं मी स्टीलचं पातेलं घेतलं, त्यामध्ये हे अंडे ठेवून घेते. तर अंडे उकडत असताना शक्यता स्टीलचं भांडं घ्यायचं, थोडंसं पसरट असलं पाहिजे, म्हणजे काय होतं ना, अंडे अगदी व्यवस्थित गळगळीत शिजले जातात. त्यानंतर अंडे मी स्वच्छ धुवून घेतले होते, यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं. त्यानंतर यामध्ये मी घालणार आहे मीठ. तर अंडे उकडत असताना ना मीठ नेहमी घालायचं, म्हणजे काय होतं ना, ते अंडे एक तर फुटत नाही आणि व्यवस्थित उकडले जातात. अंडे उकडण्यासाठी जास्तीचा वेळ लागत नाही, दहा ते बारा मिनटं खूप झाले अंडे उकडण्यासाठी. तोपर्यंत इथं आपण थोडंसं साहित्य घेतलं आहे. तर सगळ्यात आधी इथं कांदा चिरून घ्यायचा आहे, जरासं खोबरं घेतलं आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली, त्यानंतर लसूण घेतला आहे. आता इथं हा कांदा आपल्याला वाटण्यासाठी असा उभा पातळ चिरून घ्यायचा आहे. हे बघा, तुम्ही हवं असेल तर डायरेक्ट गॅसवर सुद्धा भाजून घेऊ शकता, पण इथे आज मी असा पातळ चिरून घेतलाय. खोबरंसुद्धा मस्त असं पातळ पातळ चिरून घेतलंय, लसूण सोलून घेतलाय छान. आता इथं आपण मस्त असा याचा मसाला तयार करून घेऊया. आता कांदा हा छान असा भाजून घ्यायचा. तर नेहमी मी शक्यता प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, जे माझे जुने सबस्क्रायबर आहेत, जे माझ्या फॅमिलीचा हिस्सा आहे, त्यांना माहिती, मी नेहमी सांगत असते की मसाला भाजत असताना शक्यता लोखंडी कढई किंवा लोखंडी तव्याचाच वापर करायचा. यामध्ये काय होतं ना, मसाला खूप छान भाजला जातो आणि आपण जी कोणती भाजी बनवतोय त्याचा चव जी आहे ना ती इतकी कमाल येते ना, त्यामुळे शक्यता ना मसाला भाजत असताना लोखंडी भांड्याचाच वापर करायचा. तिथं कांदा खोबरं छान भाजून घेतलंय. इथं मी घेतले थोडेसे धणे, लवंग, मिरी, थोडंसं अगदी दालचिनीचा तुकडा घेतलाय, दोन तेजपान घेतले आणि इथं थोडंसं जिरं घेतलं होतं. आता हे व्यवस्थित असं भाजून घेतलं. त्यानंतर यावर थोडीशी कोथिंबीर घालायची, छान असं मिक्स करून घ्यायचं आणि हे वाटण आपल्याला व्यवस्थित असं थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आता मी गॅस बंद केला आहे. आता इथं आपण हे सिक्रेट वाटण तयार करतोय बरं का. तर यामध्ये काय आपल्याला जास्तीचं काही लागत नाही. इथं मी लसूण घेतला आहे, त्यानंतर आपलं कच्चं जे खोबरं असतं ते घेतले, थोडीशी कोथिंबीर घेतली. इथं माझ्याकडे आलं नव्हतं म्हणून मी नाही घातलं, तुमच्याकडे असले तर नक्की नक्की घाला. त्यानंतर याचं असं दरदरीत वाटण तयार करायचं आहे आपल्याला फोडणीसाठी. जर अशा प्रकारचं जर वाटण तयार केलं ना तर रश्श्याला काय कमाल चव येते ना. तर तुमच्याकडे खलबत्ता वगैरे असेल तर त्यामध्ये जरी कुटून घेतलं ना तर आणखी छान चव येते.
तर इथं मी मिक्सरमध्येच थोडंसं ओबडधोबड हे वाटून घेतलं, यामध्ये पाण्याचा वापर केला नाही. तर हे सगळं एका वाटीमध्ये काढून घेऊया. हे बघा, याने खूप सुंदर रशाला चव येते. आता जे आपण जे कांद्या खोबऱ्याचं वाटण तयार केलं होतं हे सुद्धा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक असं थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचे. तर इथं आपलं हे वाटणसुद्धा तयार आहे, तुम्ही बघू शकता आपले दोन्हीही वाटण इथे तयार आहे. अंडेसुद्धा छान असे उकडून तयार आहेत. अंडे उकडण्यासाठी इथं मला बारा ते तेरा मिनटं मी व्यवस्थित असे अंडे उकडून घेतले होते. सुरुवातीला पाच ते सहा मिनिटासाठी मी मोठ्या गॅसवर उकडून घेतले आणि त्यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी बारीक केली आणि यावरती झाकण ठेवून हे अंडे मी व्यवस्थित असे शिजवून घेतले. तर इथे बघू शकता अगदी मस्त असे हे सोलून निघतात. हे बघा, अंडे व्यवस्थित उकडलं की ती व्यवस्थित असं सोललं जातं आणि व्यवस्थित उकडलं नाही तर ते व्यवस्थित सोलतासुद्धा येत नाही. तिथे अशाच पद्धतीने सगळे अंडे मी तर सोलून घेणार आहे. तर चला मस्त आता रस्सा बनवून घेऊया. यासाठी इथं मी कढई ठेवलेली आहे गॅसवर. त्यानंतर यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. आता यामध्ये जे आपण फोडणीसाठी वाटण तयार केलं होतं ते वाटण घालायचं. आता हे वाटण छान असं तेलामध्ये खमंग भाजून घ्यायचं. हे वाटण ज्यावेळेस आपण परततो ना त्यावेळेस इतका सुंदर याचा घमघमाट येतो ना. आता यामध्ये काही पावडर मसाले घालूया. इथं मी घातलाय कांदा लसूण मसाला, थोडीशी हळद घातली. त्यानंतर जो आपला साठवणीतला काळा मसाला असतो ना तो घातला. इथं तुमच्याकडे काळा मसाला नसेल तर काय करायचं ना, अर्धा चमचा गरम मसाला आणि आपलं जे रेग्युलर लाल तिखट असतं ते घालायचं. आणि एखादा तुम्ही नॉनव्हेजचा जो मसाला तुम्हाला आवडत असेल तर घातला तरी चालेल, नाही घातला तरी सुद्धा चालणार आहे. का तर आपण हे दोन्ही जे वाटण बनवलेत ना यामुळे या रश्श्याला इतकी सुंदर चव येते ना की आपल्याला फारसे यामध्ये मसाले घालण्याची सुद्धा गरज नाही. तर इथं मी धना पावडर घातली नव्हती का तर आपण मसाल्यामध्ये धने व्यवस्थित असे भाजून घातले होते. त्यानंतर उकडलेले जे अंडे आहेत हे अंडे यामध्ये घालायचे. मसाला व्यवस्थित असा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. मी चांगला तीन ते चार मिनटं हा मसाला व्यवस्थित असा परतून घेतला आणि त्यामध्ये छान असं पाणी गरम करून घालायचं, म्हणजे रस्स्याला चव छान येते, रश्श्याची चव खराब होत नाही. थंड पाणी घातल्याने काय होतं ना, रश्श्याला तर्रीसुद्धा येत नाही आणि चवसुद्धा बिघडण्याची शक्यता असते. त्यामुळे नॉनव्हेजचे जे पण प्रकार असतात त्यामध्ये काय करायचं ना, शक्यता गरम पाणी घालायचं.
आता याला सुरुवातीला मोठ्या गॅसवर उकळी काढून घेतली आणि ना त्यानंतर गॅस थोडासा कमी केला आणि छान असा हा रस्सा उकळून घेतला. तर तुम्ही बघू शकता याला काय भन्नाट अशी तर्री आलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ना ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही आज आपल्या चॅनेलवर पहिल्यांदा आला असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. रेसिपी कशी वाटली ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तुमची आवडती रेसिपी असेल ती सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. मी तुमची रेसिपी नक्की नक्की ट्राय करेल. पावसाळा स्पेशल तुमची एखादी आवडती गावरान रेसिपी असली ना तर मला नक्की सांगा, मी नक्की बनवण्याचा.